मनापासून स्वागत आहे. काल आपण पंचवीस प्रश्न पाहिलेले होते चालू घडामोडींवरती आधारित आणि परीक्षांमध्ये विचारले गेलेले सुद्धा होते ते. तर सव्वीसावा प्रश्न आपण तो सुद्धा काल पाहिला आहे की अशोक सराफ यांना कोणता पुरस्कार मिळाला आहे, तर पद्मश्री मिळालेला आहे. आणि आता सत्ताविसावा प्रश्न आहे पहा. इथे थोडंसं बाळाने रंगरंगोटी केली आहे, बघू शकताय. तर पुढचा प्रश्न पाहूयात आपण, सत्ताविसावा काय आहे तो. तर भारताचा पहिला वंदे भारत मेंटेनन्स डेपो जो आहे तो कुठे आहे किंवा कुठे उघडण्यात आला आहे असा प्रश्न आहे. तर जो जोधपूर येथे आहे, राजस्थानमध्ये. पुढचा प्रश्न पहा, राष्ट्रपतींच्या हस्ते राष्ट्रीय फ्लोरेन्स नायटिंगल पुरस्कार महाराष्ट्रामध्ये कोणाला दिल्या देण्यात आलेला आहे? तर सुजाता बागुल यांना हा पुरस्कार देण्यात आलेला आहे. त्याचबरोबर हा जो पुरस्कार आहे तो राष्ट्रपतींच्या हस्ते दिला जातो आणि यावर्षी एकूण देशभरातील पंधरा नर्सेसला हा पुरस्कार देण्यात आलेला आहे बारा मे या दिवशी, कारण बारा मे या दिवशी असते फ्लोरेन्स नायटिंगल यांची जयंती. ठीक आहे, पुढचा प्रश्न पहा, राष्ट्रीय बौद्धिक संपदा महोत्सव दोन हजार पंचवीस कुठे पार पडलेला आहे? तर राष्ट्रीय बौद्धिक संपदा महोत्सव जो आहे तो दोन हजार पंचवीसचा उत्तराखंड या ठिकाणी पार पडलेला आहे. पुढचा आहे प्रश्न पहा, देशातील दुसरे शंभर टक्के साक्षर राज्य कोणते? तर गोवा हे जे राज्य आहे ते देशातील दुसरे शंभर टक्के साक्षर राज्य आहे आणि तिसरंसुद्धा आता नुकतंच जाहीर झालेलं आहे, ते आहे त्रिपुरा राज्य. ठीक आहे, पुढचा प्रश्न पहा, ओडिसा राज्याने शहराच्या विकासाला गती देण्यासाठी कोणतं कोणती योजना सुरू केली? तर अंकुर ही जी योजना आहे ती ओडिशा सरकारने शहराच्या विकासाला गती देण्यासाठी सुरू केलेली आहे. तर मी हे प्रश्न उत्तर प्रश्न उत्तर असं नाही लिहिले, तर स्वतः नोट्स काढलेले आहेत मी या, आणि म्हणजे एका लाईनमध्येच प्रश्नही आणि उत्तरही असं सुद्धा काही काही ठिकाणी मी केलं आहे. तर पुढचा प्रश्न पहा, पुण्यश्लोक अहिल्यादेवी यांची जयंती कोणत्या दिवशी असते? तर एकतीस मेला असते आणि याच दिवशी टोबॅको डेसुद्धा असतो, म्हणजे तंबाखू दिवस. तर हे दोन्हीही म्हणजे एकाच दिवशी आहे, मग लक्षात ठेवायला सुद्धा सोपं जाईल म्हणून दोन्हीही लिहिलेलं आहे मी. पुढचा पहा, डी आर डी ओने प्रोजेक्ट विष्णू अंतर्गत E T L D H C M missile विकसित केलेली आहे. कोणती मिसाईल आणि कोणी वि विकसित केली असा दोन्ही प्र प्रकारे प्रश्न विचारू विचारू शकतात. तर D O D R D one केलेला आहे लॉन्च आणि E T L D C M H C M. ठीक आहे, पुढचं पहा, अकराव्या ब्रिक्स संसदीय फोरमचे आयोजन कोठे करण्यात आले? तर अकराव्या ब्रिक्स संसदीय फोरमचं आयोजन जे आहे ते ब्राझीलमध्ये करण्यात आलेलं. ठीक आहे, पुढचा प्रश्न पहा, शक्ती सैन्याभ्यास दोन हजार पंचवीस कोणत्या दोन देशांमध्ये होतो? तर भारत आणि फ्रान्स या दोन देशांमध्ये होतो शक्ती हा सैन्याभ्यास आणि या वर्षीची जी आवृत्ती होती ती आठव्या क्रमांकाची होती. ठीक आहे, पुढचा प्रश्न पहा, मँगो मॅन कोणाला म्हटलं जातं? तर पहा, कलीमुल्ला खान यांना म्हटलं जातं मँगोमान मँगो मॅन आणि यांना नुकताच पद्मश्रीसुद्धा मिळालेला आहे. त्यामुळे लक्षात ठेवायला पाहिजे आपण हा प्रश्न. त्याचबरोबर यांनी जो विकसित केलेला आंब्याची जात आहे त्याला राजनाथ सिंह या मंत्र्यांचं नाव दिलेलं आहे. हा सुद्धा महत्त्वाचा पॉईंट आहे. ठीक आहे, पुढचा प्रश्न पहा. देशातील सर्वात मोठा हरित हायड्रोजन प्रकल्प कुठे उभारण्यात आला आहे? तर हरियाणा या देशा सॉरी राज्यामध्ये हरियाणा या राज्यामध्ये देशातला सर्वात मोठा हरित हायड्रोजन प्रकल्प उभारण्यात आलेला आहे. पुढचा प्रश्न पहा, आंतरराष्ट्रीय बुकर पुरस्कार कोणाला मिळाला आहे? तर कन्नड लेखिका आहेत या बानू मुश्ताक आणि यांच्या हार्ट लॅम्प हार्ट लॅम्प या कादं साहित्यासाठी त्यांना हा पुरस्कार मिळालेला आहे. ठीक आहे, पुढचा प्रश्न पहा. भारतातील सर्वात कमी वयाचा व जगातील सर्वात उंच सात पर्वत चढणारा व्यक्ती. तर भारतामध्ये सर्वात कमी वयाचा आहे आणि जगातला सर्वात उंच म्हणजे जगातील सगळ्या सगळ्यात उंच जे सात पर्वत आहेत ते चढले त्याने आणि त्यां या व्यक्तीचं नाव आहे विश्वनाथ कार्तिकेयन. ठीक आहे, पुढचा प्रश्न पहा. राष्ट्रीय फ्लोरेन्स नायटिंगल देशातील, आता हा प्रश्नसुद्धा आपण वरती घेतला आहे की देशातील पंधरा नर्सेसला मिळालेला आहे आणि त्यातल्या मरा महाराष्ट्रातील कोण आहेत? सुजाता बागुल. पुढचा प्रश्न पाहूया. I P L दोन हजार पंचवीसचा विजेता संघ विचारलाय. तर I P L दोन हजार पंचवीसचा विजेता संघ आहे आर सी बी, म्हणजेच म्हणजेच कोण? रॉयल चॅलेंजर्स बँगलुरू आणि उपविजेता आहे पंजाब किंग्स. ठीक आहे, I P L दोन हजार पंचवीसमध्ये सुपर स्ट्रायकर हा पुरस्कार कोणाला मिळाला आहे? तर वैभव सूर्यवंशीला मिळालेला आहे, कारण याने पस्तीस बॉलमध्ये श शतक जे आहे ते झळकवलेलं होतं, बरोबर. त्यानंतर पहा, मुख्यमंत्र्यांचं आर्थिक सल्लागार म्हणून कोणाची निवड झाली आहे? तर प्रवीण परदेशी यांची निवड झालेली आहे. यू ई एफ ए पुरुष चॅम्पियनशिप लीग दोन हजार पंचवीसचे विजेतेपद कुणी कोणाला मिळाले पहा, तर पॅरिस सेंट जर्मन या संघाला मिळालेला आहे. त्यानंतर पुढचा प्रश्न आहे, सव्वीसाव्या आशियाई ॲथलेटिक्स चॅम्पियनशिप स्पर्धेत भारताने चोवीस पदके जिंकलेले आहेत. किती पदकं? चोवीस पदकं जिंकलेली आहेत सव्वीसाव्या आशियाई ॲथलेटिक्स चॅम्पियनशिपमध्ये. पुढचा प्रश्न पहा, राजीव कृष्णा उत्तर प्रदेशचे पोलीस महासंचालक आहेत. कोण? राजीव कृष्णा आणि उत्तर प्रदेशचे. पुढचा प्रश्न पहा, महाराष्ट्र सरकारचे चौथे विश्व मराठी संमेलन कुठे पार पडणार आहे? तर नाशिक या ठिकाणी होणार आहे.
पुढचा प्रश्न पहा, राष्ट्रपतींच्या ए डी सी तर नुकतीच यांची निवड झालेली आहे आणि या आहेत यशस्वी सोलंकी आणि या पहिला नौदलातील महिला अधिकारी आहेत. ए डी सी झाल्या आहेत राष्ट्रपतींच्या. ठीक आहे. पुढचा प्रश्न पहा, अमेरिकन मेडिकल असोसिएशनच्या अध्यक्षपदी नियुक्ती झालेले भारतीय वंशाचे व्यक्ती कोण आहेत? तर श्रीनिवास मुकमल्ला आहेत. पुढचा प्रश्न पहा, भारत व अमेरिकेच्या विशेष दलांचा संयुक्त टायगर टायगर पुढे काय क्लॉ टायगर क्लॉ दोन हजार पंचवीस लष्करी सराव कुठे झाला आहे? तर उत्तर प्रदेशमध्ये, भारत आणि अमेरिकेचा. ठीक आहे. पुढचा प्र प्रश्न पहा शेवटचा, जागतिक लिंगभेद निर्देशांक दोन हजार पंचवीस तर यामध्ये प्रथम क्रमांकावर आहे आईसलँड देश आणि भारताचा यामध्ये एकशे एकतीसावा क्रमांक आहे. तर फ्रेंड्स, आजचे सुद्धा पंचवीस प्रश्न आपण पाहिलेले आहेत. भेटूयात उद्या आणखीन पुढच्या पंचवीस प्रश्नांना घेऊन. तोपर्यंत छान अभ्यास करत राहा. Bye, see you tomorrow.